आमच्या इथलं एक पोरगं होतं त्यावेळेला, ते रविवार वगैरे काय असलं की माझ्यासोबत यायचं, शनिवारी कीर्तन असलं की यायचं, रविवारी येत नव्हतं कारण सोमवारी शाळेत जावं लागायचं, शनिवारी यायचं. त्याला पॅन्ट वगैरे वगैरे अशी मस्त. मग 50 रुपयाची नोट दिली, 7.5 रुपये तिकीट होतं दोघायचं, त्याचंही फुलत निघत होतं तिकीट. 15 रुपये तिकीट झालं, 35 रुपये वापस घ्यायचे. म्हणलं साहेब 2 तिकीट द्या बरं जिंतूर. कळता का म्हणे तुम्हाला, 15 रुपयासाठी 50ची नोट देता, आणि दुसरी नव्हतीच ना, 100ची नव्हती आणि काहीच नव्हती, तेवढीच होती. काय कळतं का म्हणे तुम्हाला, कुठून द्यायचे 35 रुपये? झालो हिरमुसल्यावानी. मग आमच्या संघ जे पोरगं होतं त्याला ते म्हणलं मी काढतो तिकीट. त्याचे कपडे गिपडे जरा टाईट होते, पॅन्ट गिंट बरं होतं त्याला. 19 एकर जमीन होती त्याच्या बापाला, बरं होतं ते खातं पितं टामटूम होतं. त्यानं कंडक्टरला, साहेब 2 जिंतूर द्या बरं. बरं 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 भया बरं भया भया म्हणून 35 वापस दिले. खाली उतरताना म्हणलं कंडक्टर साहेब हे मै थैली वागीत आहे, हे मै थैली सांभाळायला आहे, तुम्ही धोत्रावाल्या येड्यावानीच करतात का काय? काही माणसं असं देखाव असं. भीमाच्या लक्षात आलं वाननेर मला काय बोलतंय, पण भीमाच्या लक्षातच नाही वाननेर किती पावर बाजे. वरच्यावर जायचं नाही, वरच्यावर जायचं नाही. आमची इथे एका माणसाची इतकी कडक टोपी होती, त्याच्या मनात आल्यावर ते कुऱ्हाड ठेवून द्यायचं आणि टोपीनंच काट्या तोडायचं, बोरीच्या काट्या टोपीनंच तोडायचं आणि पुन्हा लोकांचे जनावर आतमध्ये येऊनी म्हणून गव्हाला काट्या लावायचं. टोपीनं तोडीत होतं, इतकी टोपी कडक. पण बायको सतारबाईच्या मिरच्या तोडायला. त्याची टोपी इतकी कडक असं वाटलं, असं वाटतं की याचा आजा 10 वर्ष आमदार होता काय, इतकी टोपी कडक. वरच्यावर जायचंच नाही. माझ्या लग्नाला 7-8 बायका आल्या, 7-8 जणी आल्या लग्नाला. लग्न झालंय मग हो. एक बायको आहे मला, 2 लेकरं आहेत, एकच आहे. लग्नाला गेलो तर 7-8 बायका होत्या. जरा असंच झालं ना थोड्याशा ह्याच्यात. 7-8 बायका असल्याच्या नंतर आता ते पाय धुवाचा कार्यक्रम असतो, कोणतीला उठवा. तर आमच्या तिकडच्या एका बाईनं आधी इकडचीला उठिलं, एका बाईला, तिच्या गळ्यात जरा दागिने जास्त होते.
मी नंतर विचारलं त्यांना कसं काय ते, मग 2-3 महिन्याच्या नंतरचा विषय झाला. आमच्या घरच्याला विचारलं ते पाय धुवायला त्याला कसं काय उठिलं, बहीण त्याच्या गळ्यात दागिने किती होते. आणि मी म्हणलं ती जास्त दागिने घालणारी बाई बाजूला जी चांगल्या नखीची नाटी नेसलेली होती का तिच्या इथे ती भांडे घाशी ती. त्या बाईला होता पानं खाचा नाद आणि तिला नव्हते दात, मग ही नुसती पानं कुटायलाच होती. असं कुठं जायचं ना तर मग तिला संग न्यायची, एवढा एवढा खलबत्त्या ते पान कुटायला आणि ते तांबूळ खायची ती. आणि मी म्हणलं ती तिची पानं कुटणारी बाई होती ना ती, आणि तिचे पाय आधी धुतले बाई दागिने वरच्यावर जायचंच नाही. भीमाच्या लक्षात आलं हे वानर मला बोलते, भीमाला काय माहितीये वानराची काय ताकद आहे. ऐकच ना भीम उड्या छानू लागला पाण्यात, मारुतीरायाला भिजू लागला. मारुतीरायाने शेपटीला आदेश दिला, शेपटीनं असा कमराला येडा घातला, फर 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 भीम ओढीत आणला आणि उभा केला आणि कडेल दिवशी ठोका दिला एक गालात. इतका जोरात ठोका भीमाच्या लागला, मला वाटतं अर्धा घंटा मुंग्या जात नसते ना भीमाच्या. तिथं सामान्य माणूस असता तर त्याची इशिक वेळेस काशी झाली असती. ते भीम होता 9000 नागाचं बळ होतं म्हणून मारुतीरायाच्या ठोक्यापुढे दम धरली. गरुडान पण नव्हती धरली. एकदा गरुडाला नुसतं असंच केलं तो साती समुद्राच्या पलीकडे जाऊन पडला होता. आमची इथं पोथी सांगायची एकदा, आता ऐका बरं का काय सांगायचं तुम्हाला. आणि बरं का त्या ठिकाणी बरं का काय सांगू तुम्हाला, म्हणलं रामायण सांगा बरं का. आणि काय त्या ठिकाणी मारुतीरायाने असा गुद्दा दिला बरं का, आणि कोणाला दिला बरं का म्हणलं नेमकं सांगा ना, आम्ही ऐकायला बसलो. आणि त्या गरुडाला असा गुद्दा दिला आणि तो सात समुद्राच्या पलीकडे पडला बरं का. मग द्वारकाधीश कृष्ण परमात्म्याने सांगितलं मारुतीरायाला निरोप घेऊन जा बरं का. ते म्हणले देवा कोणाला निरोप घेऊन जाईन, पण त्या मारुतीला नको, एका गुद्द्यात मला सात समुद्राच्या पलीकडे पाडलं आणि दुसऱ्या वेळेस पाय धरून जर पाडलं तर तुम्हाला पुन्हा पाठीवर घ्यायची सेवा मातीत जाईल. एवढी शक्ती बलशाली आहेत मारुतीराय, बलाची देवता आहे. बुद्धिमतान वरिष्ठम ते मारुतीराय. भक्तीच्या बाबतीत तुकोबारायांनी वाटीचरा ही व्याप्ती आहे. अधिकार जर बघत गेला तर सातव्या अवतारातल्या पंढरपुरातल्या मालकाचा मोरड्याला संसार ज्यानं तासावर आणला ते मारुतीराय, ते मारुतीराय, ते मारुतीराय.
आठव्या अवतारातली परिस्थिती पाहिली तर पांडवांना गादी देण्यासाठी देवानं प्रयत्न किती केले असतील ते करू द्या, पण त्याला यश देण्याचं काम फक्त मारुतीरायाचं होतं. मारुतीराय जर ध्वजावर बसले नसते ना तर तिसऱ्या बाणात अर्जुनाचा रथ अर्जुनासह पंढरपुरातल्या मालकासह जळाला असता. असं मी सांगत नाही, असं पुराण सांगते. मग मालकालाही आयुष्य प्रदान करण्याची ताकद मारुतीराय ते. पण भीमाला काय माहिती मारुतीराय काय खळेल दिवशी ठोका हाणलं, म्हणले हात लय आगावी बाबा. मारुतीराय म्हणले हातच मोडतो. त्याच्या 2-4 घंटे खेळले, काही नाही, आपटू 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 लालसरच भीम केला मारुतीराय. आणि मग मारुतीरायाने विचार केला, शक्तिशाली गडे, इतकं मारूनही अजून काही खाली मुरगाळत नाही. कोणाचा आहेस रे तू? मी पंडूराजाचा पुत्र आहे, कुंती मातेचा पुत्र आहे. बर, शाप होता त्यांना? होय, दुर्वासाच्या प्रसादाने झालेली आम्ही आहोत. कोणाच्या प्रसादाचा आपण? मी वायूच्या प्रसादाचा आहे. मारुतीरायाच्या लक्षात आलं, भावानंच भावाला मारलं. मारुतीराय वायुपुत्र आहेत, पवनपुत्र आहेत, आणि भीम सुद्धा पवनाच्याच मंत्राचा होता. मारुतीरायाने विचार केला, अशा रक्ताच्या नात्यात चुका होता कामा नये. मारुतीरायाने विचार केला, आपण याला आलिंगन द्यावं आणि मागचं सगळं संपून टाकावं. पण भीमाच्या लक्षात आलं, 4.5 घंट्यात आपटून आपटून अंगाला कातडं ठुलं नाही, यानं जर आलिंगन दिलं तर आपले हाडं मोडून टाकील, आपण याच्या नादी लागू नये. भीम म्हणले आपल्याला नाही आलिंगन द्यायचं, तिकडं झाडा गिडाला कशाला द्यायचं द्या. मारुतीरायाने सांगितलं, अरे माझ्याविषयी अशी शंका घेऊ नका तुम्ही, असं का करता, अशी नका घेऊ शंका. मारुतीराय जवळ आले आणि भीमाला आलिंगन दिलं. पण भीमाच्या अंतकरणात शंकाच होती, आपण आपल्या हिशोबातच राहावं म्हणे. यानं जर लय दाबलं ना, आपण जर मोकळा अंग सोडलं ना तर तुराट्या मोड्यासारखंच मोडीन आपल्या फासुळ्या. त्याच्यामुळं आपण अशी तटस्थ असं टाईट राहायचं, जेणेकरून दाबलं तरी बी याला असं रेटलं नाही पाहिजे. आणि मग टाईट राहिलेल्या माणसाचं अंग ताठलेलं असतं. आणि मारुतीरायानं मोकळ्या मनानं आलिंगन दिलं, भीम ताठलेला आहे, ताठल्यामुळं चारच अंग अंगाला लागले. आणि मोकळ्या माणसाचे 8 अष्टांग लागत असतात, चारच अंग अंगाला लागले आणि मिठी सोडून दिली. मिठी सोडी, मानस सरोवरातलं पाणी हातात घेतलं आणि संकल्प सोडा, भीमदादा माझं जेवढं अंग तुझ्या अंगाला स्पर्श झालंय तितकं वज्राचं होईल. आणि त्रैल दिवशी भीमाचं अर्ध शरीर वज्राचं झालं. आणि मग भीमाच्या लक्षात आलं, कुठून पाप होतो आलं तरी आपलं.
आपण याला मोकळी मिठी मारली असती तर अष्टांग अंगाला लागले असते आणि पूर्ण शरीर वज्राचं झालं असतं. घरी गेले, पंढरपुरातले मालक म्हणजे द्वारकाधीश कृष्ण परमात्म्याला सांगितलं, देवा आज मारुतीरायाची भेट झाली. मारुतीरायाची भेट, मारुती हे नाव ऐकल्याबरोबर द्वारकाधीश कृष्ण परमात्मा रडत होते, रडत होते, रडत होते. आईसाहेब बाजूला होत्या, रुक्मिणी आईसाहेब. आईसाहेबांनी विचारलं, मालक का रडता? सीते आपलं रुक्मिणी, भीमदादाला हनुमंत भेटले होते. हातातली वस्तू जशाला तशी खाली पडली आणि आईसाहेब खाली बसले. भीमाने विचारलं, आईसाहेब हनुमंताचं नाव ऐकल्यावर मालक रडते तर तुम्ही एकदम चक्कर आल्यासारखं खाली का बसल्या? ऐका भीमदादा, माझ्या कपाळावरचं कुंकू शाबूत ठेवायची ताकद ज्याच्यात होती त्याला मारुती म्हणतात. लक्ष्मीचं सौभाग्य, लक्ष्मीचं सौभाग्य कायम ठेवायची ताकद ज्याच्यात त्याला मारुतीराय म्हणतात. भीम म्हणले, आईसाहेब मी लय मोठी चूक केली हो, लय मोठी चूक केली. मालकाला सांगितलं, मालक माझं अर्धांग वज्राचं झालंय. तर पंढरपुरातल्या मालकाने विचारलं, भीमा अर्धाच का झालं? मी जरा अंग चोरल्यामुळं सगळं अंग अंगाला लागलं नाही. जिथं जिथं अंगाचा स्पर्श झाला तितकं अंग वज्राचं झालं. भगवंतानं कपाळावर मारून घेतलं, भीमदादा अरे मोकळा अंग सोडला असतं तर 3.5 वज्रापैकी पूर्ण वज्र तू झाला असता, 4 वज्र झाले असते, पूर्ण वज्र झाला असता, जगातली एकही शक्ती तुला मारू शकली नसती. काय कोणाची माय येली, हे तुझं असं झालं रे भीमा. तर भीमानं सांगितलं, देवा ठीक आहे, संतांच्या संगतीमध्ये शरीराचा स्पर्श झाला तर अर्ध शरीर वज्राचं झालं. ते मारुतीराय कोणाचं भजन करते? तर भगवान म्हणले माझं. मग तुमचं भजन करणाऱ्या भक्तानं माझ्या अंगाला स्पर्श केला तर अर्ध शरीर वज्राचं झालंय, मग तुम्ही राहिलेलं अर्ध वज्राचं करा ना. भगवंतानं सांगितलं, मला तुमचं मनानं काहीच करता येत नाही. देवानं सांगितलं, मह कामे बँकेतला कॅशियर, मी बँकेतल्या कॅशियर सारखा आहे. विड्रॉल किती भरा, खात्यावर असले तरच पास. 10,000ची विड्रॉल भरली आणि खात्यावर 150 रुपये. लाल अक्षरात ते फाडीत नाहीत, लाल अक्षरात रेगा हाणतेत, घ्या पपेश मायजो नेऊन द्या. खात्यावर पैसे नाहीत ना. असा मॅनेजर आहे का 150 रुपये खात्यावर येतं 10,000ची विड्रॉल पास करतो? नाही नाही. पंढरपुरातल्या मालकाला कोणाचंच भलं मनानं करता येत नाही. का करता येत नाही? कारण त्याच्या प्रारब्धात जी लिहिले ते मालकाला करावं लागते. पण प्रारब्ध तोडामोडा करून इस्त्यात टाकते आणि पुढच्याचं भलं करतात ती संत. देव करू शकला नाही भीमाचं शरीर वज्राचं, एका संतांच्या कृपेने झालं. कायवानो आता न
आता न पुरे वारे, कायवानो
आता न पुरे ही
आता न पुरे हेवाने,
कायवानो आता न पुरे, मस्तक चरणी मस्तक चरणी ठेवीत, मस्तक चरणी ठेवीत.
चरणी ओ काय न पुरे हेवाने, मस्तक चरणी, मस्तक चरणी ठेवीत.
किती मोठी शक्ती आहे लोकांची. श्रीमद भागवतात एक गोड प्रसंग आला. आमचे सुदामदेव जात राहिले. सुदामदेव वारकरी आहेत. विटेवरच्या मालकाचं निष्ठेनं भजन करणारा व्यक्ती सुदामदेव. भजनात जो भाव असतो का भाव, तो सुदामदेवाकडून शिकायचा. शुद्ध भाव देखोनिया. मालकांचं वाक्य, आपलं वाक्य आहे का ते? नाही, मालकांचं वाक्य, मालकाचं. आमचा पुतण्या भागवत सांगतोय. ते म्हणला महाराज उद्या आपल्या भागवत आली या. म्हणलं भागवत तो नाही रे, भागवत कृष्णाच आहे. तो भागवत पप्याची मी ऐकायची नाही, तू कसा मी कसा ऐकत, कृष्णाचं भागवत आहे. बरं नाही म्हणे या उद्या भागवत. आणि उद्या सुदाम चरित्र आहे म्हणे, कसं सांगतो पहा. म्हणलं सांग बा, कोणी कोणी सांग, मी ऐकतो, काय हरकत नाही. भाव हा सुदामदेवाकडून शिकायचा. काय सुदामदेव नावाचे ब्राह्मण होते बरं का, आणि त्यांच्या घरचे पोहे इतके चविष्ट होते बरं का, आणि ते पोहे खाल्ल्याच्या नंतर पंढरपुरातला मालक त्या चवीला भुलला बरं का. मी म्हणलं थांब रे जहागिऱ्या, त्याला 16,108 बायका होत्या, 4-2 जणीला जाऊ दे, पण 2-3 जणीला तर पोहे करता येत असते ना, का त्याच्या हाताला चवच नव्हती. पोहे रूपक आहे, पोहे निमित्त आहे. सुदाम देवाचा खरा भाव आहे, त्या भावासाठी गाव सुवर्णाचा दिला का. आणि पोह्यानं जर गाव सोन्याचा झाला असता तर मी इशिक ट्रक वाटायची मायात ताकद आहे. खाल्ला कडीचीच पटी, बीबीची पटी, हो.
ह्या तिन्ही पाट्या इकितो. जमिनीच्या म्हणालो मी, पेटीच्या नाही, मोरंडीच्या आहे आता. आणि तितक्याचे पोहे घेऊन भूमच्या बाजारात वाटू. आमच्या गावातली एक चुलत नाही सोन्याची व्हायची, मंदिरातली घंटी तर नाही व्हायची सोन्याची. भाव भाव आता भाव. शुद्ध भावानी भजन करणारा व्यक्ती कायवान वाता न पुरेवानी, ह्याच्यावर सांगतो. जात राहिले सात्विक सदाचारी माऊली. त्या माऊलीनं सांगितलं, बाळा तुला एक माहित आहे काय आई साहेब, तुझ्या बाबाने या मालकाचं भजन केलं रे. शालिग्राम दगडाची मूर्ती होती, द्वारकाधीश कृष्ण परमात्म्याची विटेवरच्या मालकाची शालिग्राम पाषाणाची मूर्ती होती. या मालकाचं शुद्ध भावानी भजन केलं रे बाळा. त्या भजनाच्या ताकदीनं अख्खं गाव सोन्याचं केलं. एका ठिकाणी बोलून गेलतो, रावणाला गाव सोन्याचे, मसनवाटा मातोड्याचा आहे. रावणाला गाव सोन्याचे, मसनवाटा मातोड्याचा आहे. गोलेबा 7 कोटी घरं आहेत त्याला सोन्याची, पण मसनवाटा मातोड्याचा आहे. कुबेराला गाव सोन्याचे, मसनवाटा मातोड्याचा आहे. इंद्राला गाव सोन्याचे, माणसं मरतच नाहीत, मसनवाट्याचा संबंध नाही. पण सुदाम देवाला गावही सोन्याचं आणि 52 अर्बुज क्विंटल सोन्याचा मसनवाटा. मी सांगत नाही, पुराण सांगते गुलेबा, पुराण सांगते. पाहावे पुराणी विचार. 52 अर्बुज क्विंटल सोन्याचा मसनवाटा. किती टनाचा एक अर्बुज? नाही कळत अर्बुज. खरव, निखरव, पर्व, प्रतिभास, मयमांगल्य, आस्तू, आस्तुरखनी, खनिबयम, बावनिया, बावस्व, घरविघस्वी, शंखू. एकावर किती शून्य म्हणजे शंखू? इथून सुरुवात आहे का? वा विठ्ठल. एकावरिताष्ट पूज्य भयो शंखु नामने न जायते, शंखु नामने न जायते, एकम अष्टादशम पूज्ययो भवा. एकावर 18 शून्य त्याला शंखू म्हणते. सातवी शिकलो रे मी. पोराला सांगतो, म्हाताऱ्याला नाही हो, माझ्यापेक्षा कमी वयाच्या पोरांना सांगतोय. फक्त सातवी शिकलो. कवडी, आडका, खडका, दमडी, लालपई आणि डबल पैसा. सगळ्यात शेवटचा नाही, म्हाताऱ्याला माहीत असेल डबल पैसा. तितक्या वयाचा आहे की नाही काय माहिती तो कोणी. विठाला विठाला विठाला.
52 अर्बुज क्विंटल सोन्याचा मसन वाटा या मालकाच्या भजनान केलाय. आई म्हणणं काय, बाबाची मिराशी सांभाळ, माझ्या वडिलाची. मग काय मिराशी? आता इथून पुढे रोज पूजा. कसली पूजा? सोन्याचं गाव झालं तरी घरात आंघोळ केलीत नाही, समुद्रावरच केली.